आवड तुला भोळ्या शंकरा, आवड तुला, ही आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची, बेलाच्या पानाची.
ए,
नारी ना नारी नाना, नारी ना नारी नाना, गळ्यामध्ये रुद्राक्ष माळा, भस्म लाविले कंपाळा. गळ्यामध्ये रुद्राक्ष माळा, भस्म लाविले कंपाळा. नारी ना नारी नाना, नारी ना नारी नाना, भोळ्या शंकरा आवड तुला, भोळ्या शंकरा आवड तुला, ही आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. नारी ना नारी नाना, नारी ना नारी नाना, तिळसुळ डमरू घेऊन हाती, संगे नाचे पार्वती. तिळसुळ डमरू घेऊन हाती, संगे नाचे पार्वती. नारी ना नारी नाना, नारी ना नारी नाना, भोळ्या शंकरा आवड तुला, हे भोळ्या शंकरा आवड तुला, ही आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. गळ्या आलो तुझ्या दारी, कुठे दिसेना तुझा पुजारी. भोलेनाथा आलो दारी, कुठे दिसेना तुझा पुजारी. नारी ना नारी नाना, नारी ना नारी नाना, भोळ्या शंकरा आवड तुला, हे भोळ्या शंकरा आवड तुला, ही आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची.
कोणीच उठणार नाही हा, बरोबर गाडी येते, कोणीच उठणार नाही. हे बस.